नमस्कार, रामकृष्ण हरी. News Marathi 24x7 मी श्रुती परब आपलं स्वागत करते. आषाढी वारी वारकरी स्पेशल या कार्यक्रमात दर दिवशी आपण वारकरी संप्रदाय, दिंडी, रिंगण, फुगड्या अशा अनेक गोष्टींचे महत्त्व जाणून घेतले. पण आज आपण आषाढी एकादशी दिवशी उपवास का केला जातो आणि त्याचं महत्त्व काय हे समजून घेऊ. एकादशीला उपवासाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी उपवास केल्याने धन, आरोग्य आणि समृद्धी लाभते अशी धार्मिक श्रद्धा आहे. तसेच या उपवासाने सर्व पापांचा नाश होऊन मोक्ष प्राप्ती होते असेही मानले जाते. आषाढी एकादशीचे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होऊन आणि मोक्ष प्राप्ती होते अशी मान्यताच आहे जणू. या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि सर्व संकटे दूर होतात असे देखील मानले जाते. एकादशीचा उपवास केल्याने अक्षय फळ मिळते असेही पुराणात सांगितले आहे. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचे व्रत सर्व मनोकामना पूर्ण करणारे मानले जाते. या दिवशी विठ्ठलाच्या नामाचा जप आणि उपासना केल्याने आध्यात्मिक लाभ मिळतो असे देखील मानले जाते. एकादशीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करण्याचा सल्ला धर्मशास्त्रात दिलेला आहे. आषाढी एकादशी निमित्त वारकरी मोठ्या भक्तिभावाने उपवास करतात आणि विठ्ठलाचे भजन पूजन करतात. आषाढी एकादशीला चातुर्मासाची सुरुवात मानली जाते आणि या काळात भगवान विष्णू योग निद्रा अवस्थेत असतात असे देखील सांगितले आहे. आषाढीच्या या उपवासाच्या दिवशी नेमके काय करावे याबाबत आता आपण जाणून घेऊया. पूर्ण दिवस उपवास करावा, अन्न किंवा पाणी न घेता. रात्री हरिभजन करत जागरण करावे, विठ्ठलाची पूजा करावी, दानधर्म करावा. आषाढी एकादशीचे व्रत हे आध्यात्मिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. 6 जुलै म्हणजेच आषाढी एकादशीपर्यंत आपण या संदर्भातील आणखी नवनवीन माहिती जाणून घेतच राहणार आहोत. तोपर्यंत आपण एकमुखाने म्हणूया, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझ.
उद्या भेटूया याच वेळेला याच कार्यक्रमात. तोपर्यंत आपण पाहत रहा फक्त News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.